गिरणा नदीत मासेमारीसाठी गेलेला तरुण बेपत्ता, रेस्क्यू मोहीम अपयशी. महालपाटणे महालपाटणे येथील गिरणा नदीपात्रात दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास मासेमारीसाठी गेलेला गणेश निंबा गांगुर्डे हा तरुण बेपत्ता झाला असून तो नदीत बुडाला असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. गणेश रात्री उशिरापर्यंत घरी न परतल्याने कुटुंबात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर काही ग्रामस्थांनी सकाळी नदीपात्राजवळ शोध घेतला, परंतु कोणताही ठोस पुरावा न मिळाल्याने संभ्रम अधिक वाढला. सदर माहिती मिळताच गावकऱ्यांनी मालेगाव येथील रेस्क्यू टीमला दूरध्वनीद्वारे संपर्क केला. रेस्क्यू पथक काही वेळात घटनास्थळी दाखल झाले आणि सुमारे एक तास शोधमोहीम राबविली, मात्र त्यांनाही यश मिळाले नाही. या घटनेबाबत गावात अनेक तर्कवितर्क लावले जात असून काही जणांनी त्याचा पाय घसरून पाण्यात पडल्याचा अंदाज व्यक्त केलाय. दरम्यान तालुका देवळा पोलीस ठाण्यात घटनेची माहिती देण्यात आली आहे. उद्या परत शोध मोहीम सुरू करण्यात येणार आहे. कोणाला जर या व्यक्तीविषयी काही माहिती कळताच देवळा तालुका पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.